पद्धतीने तुम्हाला यश मिळायला पाहिजे होतं किंवा ज्या पद्धतीने तुमच्या पद्धतीचे यश पडलेलं नाही, तर तुम्हाला असं काय वाटतंय, कोणत्या आश्वासने किंवा अशी कोणती चूक झालेली आहे जी की तुम्ही येणाऱ्या अं, काळामध्ये त्याला भरून काढण्याचा प्रयत्न? फाटक्या खिशाचा उमेदवार आणि फक्त दीडशे रुपये खिशामध्ये ठेवून त्यांनी ही निवडणूक लढलेली आहे आणि त्या पद्धतीने त्यांना यश पण मिळालेलं आहे. पण त्यांनी पण जनतेसमोर आश्वासने केलेली आहे आणि तुम्ही पण जनतेसमोर आश्वासने केलेली आहे. तर विनोद कांबळे साहेबांना जर विचारण्यात आलेलं आहे, अशी कोणती चूक यावेळेस त्यांच्याकडनं झालेली आहे जे की येणाऱ्या काळात ते भरून काढतील आणि जनतेच्या कामे कसे करत जातील आता येणाऱ्या काळामध्ये? अं, मी ताजुद्दीन पठाण आणि तुम्ही पाहत आहात आवाज तुमचा साथ आमची. आज आपल्यासोबत जुळलेले आहेत विनोद कांबळे साहेब, जे की सध्या काही दिवसापूर्वी पंचायत समिती आणि जिल्हा परिषदची निवडणूक झालेली आहे. त्याच्यामध्ये ज्या पद्धतीने त्यांना यश मिळायला पाहिजे आणि ते यश त्यांना मिळालं नाही, तर त्यांच्याबद्दल आणि त्यांच्या ज्या पराभव ज्या पद्धतीने झालेला आहे, तर त्यांना त्यांच्याशी आपण सीधा संवाद साधा. तर तुम्ही असंच पाहत राहा आणि बघत राहा आवाज तुमचा साथ आमची. अं, भाऊ, काय बोलताय तुमच्या या ज्या यशाबद्दल आणि जशा पद्धतीने तुम्हाला यश मिळायला पाहिजे होतं किंवा ज्या यशाला घेऊन तुम्ही अपेक्षा करत होता ते आपल्या पदरी कुठे ना कुठे पडल्यानंतर त्याला घेऊन तुमची काय टिप्पणी राहील आणि ज्या पद्धतीने जनतेने तुमच्यावरती विश्वास ठेवलेला आहे आणि ज्या पद्धतीने तुम्हाला मत पडलेलं आहे, तर त्याला घेऊन तुमची काय टिप्पणी आहे?
नमस्कार, मी विनोद कांबळे, अतनूर पंचायत समिती गणामधून मी निवडणूक लढली. अवघ्या एकशे सत्तावीस मतांनी माझा पराजय झाला आणि या ठिकाणी जनतेने जे मला कौल दिला, भरभरून मतद मतदानरूपी आशीर्वाद दिलं, त्या सर्वांचं मी पहिल्या प्रथम आभार मानतो. आणि या ठिकाणी जो कौल आलेला आहे तो मान्य करावाच लागते. राजकारणामध्ये चढ उतार होत असतो, कधी विरोधक बी जिंकत असतात, कधी आपण बी जिंकत असतो, त्यात काही शंका नाही. परंतु ज्या पद्धतीने ही निवडणूक झालेली आहे त्यामध्ये पूर्णपणे रडण्याची भूमिका हे काँग्रेस पक्षाने घेतलेली आहे. आता पहिले या अगोदर मी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष मारुती पांडे यांची एक मुलाखत ऐकलेली आहे. त्यांनी म्हणतात की आम्ही दीडशे रुपये खिशात असलेल्या उमेदवाराला प्राधान्य, अतिशय गरीब उमेदवाराला प्राधान्य दिले होते. मग ते दीडशे त्या आमच्या नामनिर्देशन पत्र फॉर्म दाखल करायचा असतो त्यावेळेस तिथे साडेतीनशे रुपये आम्हाला त्या ठिकाणी फी असते. त्या साडेतीनशे रुपये फी भरायला लागतात. मग दीडशे रुपयामध्ये यांनी निवडणूक कशी केली? यांच्या कुटुंबामध्ये दोन ले मुलं आहेत, त्यांना त्यांचा परतपाळ दीडशे रुपयात यांनी कसं करत असतील? रोजचा गुजारा यांचा दीडशे रुपयामध्ये कसा होत असेल? निवडणुकीपुरतेच दीडशे खिशात ठेवून फिरले का? यावरती बी शंका आहे. आणि रडायचं थोडं काही आलं पुढं की रडायची भूमिका घ्यायची, परंतु समोरचा उमेदवार त्यांना जड जात होता की समोरचा उमेदवार हा रडणारा नाही लढणारा आहे, ह्या भूमिकेचा असल्यामुळे ते रडून झेंडूबाम डोळ्याला लावून रडण्याची भूमिका घेऊन त्या ठिकाणी लोकांकडे भावनिक पद्धतीने मतं मागून घेतलेले आहेत. ते लोकांची श्रद्धा नसताना त्यांच्या डोळ्यातले अश्रू बघून लोकांनी त्यांना मतं दिले, यात काही शंका नाही. लोकांचा कौल मी मनापासून स्वीकार स्वीकारलेला आहे. मला अतनूरवासियांनी भरभरून प्रेम दिलेला आहे. पन्नास टक्क्याच्या वरी मला मतं अतनूरमधून पडलेले आहेत. मेवापूर असेल, गव्हाणा असेल, चिंचोली असेल, शिवाजीनगर तांडा असेल, त्या ठिकाणाहून मला लीड मिळालेली मिळालेली आहे. आणि रावणकोळ्यात सुद्धा स्वतःच त्यांचं गाव असून त्या ठिकाणी सुद्धा चारशे मतं मला मिळालेले आहेत. मी सर्वांचं या ठिकाणी मनापासून आभार मानतो आणि दिलेल्या कौल त्यांचा मी स्वीकार करतो.
अ, ज्या पद्धतीने तुम्हाला यश मिळायला पाहिजे होतं किंवा ज्या पद्धतीने तुमच्या पद्धतीचे यश पडलेलं नाही, तर तुम्हाला असं काय वाटतंय, कोणत्या आश्वासने किंवा अशी कोणती चूक झालेली आहे की तुम्ही येणाऱ्या अ, काळामध्ये त्याला भरून काढण्याचा प्रयत्न करणार आहात?
निश्चितपणे मी आत्ताच तुम्हाला सांगितलंय की दीडशे रुपये खिशात घेऊन रडत फिरून मतं मागून त्यांनी जिंकलेले आहेत. आम्ही रडणारे नाही, लढणारे कार्यकर्ते आहोत. जनतेसाठी, जनतेच्या हितासाठी, शेतकऱ्यांसाठी, शेतमजुरासाठी, अपंगासाठी, विधवांसाठी मी नेहमी झगडत राहणारा कार्यकर्ता आहे, रोडवरचा कार्यकर्ता आहे. त्याच पद्धतीने या पूर्वी जसं वीस वर्षापासून मी शंभरपेक्षा अनेक आंदोलने करून लोकांना न्याय मिळवून देण्याचं काम केलेलं आहे, त्याच पद्धतीनं पुढच्या पाच अजन्म सेवा लोकांची अशीच करेन. मला यश मिळेल अथवा न मिळेल यात काही मला फरक पडणार नाही. माझं काम मी प्रामाणिकपणानं चालू ठेवणार आहे.
अ, जसं की या ह्याच्यामध्ये काँग्रेसचे मा- प्राचार्य माधवराव साहेब हे सुद्धा यावेळेस निवडणुकीमध्ये होते आणि त्यांना ज्या पद्धतीने यश मिळालेलं आहे, फाटक्या खिशाचा उमेदवार आणि फक्त दीडशे रुपये खिशामध्ये ठेवून त्यांनी ही निवडणूक लढलेली आहे आणि त्या पद्धतीने त्यांना यश पण मिळालेलं आहे. पण त्यांनी पण जनतेसमोर आश्वासने केलेली आणि तुम्ही पण जनतेसमोर आश्वासने केलेली, पण ह्या पद्धतीने जे कौल तुमच्याकडे राहायला पाहिजे होतं, ज्या पद्धतीने तुम्हाला यश मिळायला पाहिजे होतं, तर तुमचं फक्त तुम्ही तुमची अशी टिप्पणी आहे की त्यांना सहानुभूती जास्त मिळालेली आहे, ते डोळ्याला झेंडू बॉम्ब लावून डो- जनतेसमोर रडलेले आहेत असं तुम्ही बोलता, तर याला घेऊन तुमचा काय प्रतिक्रिया आहे?
या ठिकाणी र मी पहिल्या शब्दात तुम्हाला सांगितलोय की मी रडणारा नाही, लढणारा कार्यकर्ता आहे. त्यांनी रडून भावनिकतेच्या जोरावरती गावामध्ये मतं मागलेले आहेत. आम्ही प्रामाणिकपणानं आम्ही वीस वर्ष लोकांचे आंदोलनाच्या माध्यमातून, उपोषणाच्या माध्यमातून कामं केलेले होते. त्या कामाच्या जोरावरती आणि विकासरत्न संजय भाऊ बनसोडे साहेब यांच्या कामाच्या जोरावरती आम्ही लोकांना मतं मागलेले आहेत. आम्ही कुठं रडलो नाही. आम्ही फक्त प्रामाणिकपणानं हात जोडून लोकांचे काम कामाच्या बळावर आम्ही मतं मागलो मागले मागितलेले होते. आणि या ठिकाणी दीडशे रुपयामध्ये कुठली निवडणूक होत असते का? दीडशे रुपये एक टाइम चहा पाजवायला गेलं तर हे होत नाही, पुरत नाहीत. आणि यांच्या कुटुंबामध्ये दोन मुलं वगैरे आहेत त्यांना, आणि दीडशे रुपयेच कसे घेऊन त्यांनी निवडणूक लढली हे शंकेचा शंकेची गोष्ट आहे. त्यांची मिसेस कर्मचारी आहे, पंधरा वीस हजार रुपये त्यांना मानधन काहीतरी पेमेंट मिळतं आणि दीडशे रुपये हे निवडणुकीपुरतच त्यांनी ठेवले होते का, हे सुद्धा शंकामणी आहे आमची.
जर विनोद कांबळे साहेबांना जर विचारण्यात आलेलं आहे, अशी कोणती चूक यावेळेस त्यांच्याकडनं झालेली आहे जे की येणाऱ्या काळात ते भरून काढतील आणि जनतेच्या कामे कसे करत जातील आता येणाऱ्या काळामध्ये ते?
मी त्यांच्या बाबतीत जास्त काही माहिती घेतलो नाही, जास्त मी त्यांच्या बाबतीत बोलणार नाही. मी माझं स्वतःच प्रामाणिकपणा तुम्हाला सांगतो की वीस वर्ष मी सेवा करीत आलोय. आणखी यापुढे सुद्धा जनतेने कुठेतरी मला जेवढा कॉल कोल दिलेला आहे तेवढा मी मान्य केलोय, मनापासून स्वीकार केलोय आणि ज्या लोकांनी मला मतदान केले त्यांचा अंतःकरणातून आभार सुद्धा मानलेला आहे. यापुढे सुद्धा कुठेतरी माझं थोडस कुठेतरी कमी पडलो असेल मी प्रचारामध्ये ना, कुठेतरी लोकांना वाटलं असेल की विनोद कांबळे हा असाच काम करीत राहू दे, नंतर कधी तर मला देतील कौल लोक समजून घेऊन, त्यावेळेस बघू, प्रयत्न करू.
काही वेळेस कसं असतं की खूप उमेदवार जेव्हा हार त्यांना भेटलेली असते पण ते ज्या पद्धतीने खचून जातात किंवा ज्या पद्धतीने त्यांना जे अपयश मिळतं, तर ज्या पद्धतीने विनोद कांबळे यांना अपयश मिळून सुद्धा विनोद कांबळे पुन्हा जनतेसमोर त्यांच्या सेवेसाठी तत्पर राहतात, त्याला घेऊन तुमची काय प्रतिक्रिया?
मी असा कार्यकर्ता आहे, मैदान गाजवणारा कार्यकर्ता. पैलवान जसा कुस्ती खेळण्यासाठी लंगोट घालून मैदानात राहतो तसा मी मैदान गाजवीत राहीन. मी मैदान सोडून पळणारा पळकुटा माणूस नाही, म्हणून या ठिकाणी मी लोकांची सेवा करीत राहीन आणि सेवेमधून लोकांचे पुन्हा पाच वर्ष सेवा केल्यानंतर लोकांचे मन जिंकेन आणि पुन्हा लोकांसमोर जाईन की बाबा मला सहकार्य करा.
निवडणूक काळामध्ये ज्या पद्धतीने विनोद कांबळे साहेबांनी जे आश्वासने केली होती त्या आश्वासन करतात ते कसं काम करणार आहेत?
निश्चित आपल्याला जेवढे काम प्रामाणिकपणाने करता येते, संजय भाऊ बनसोडे साहेब हे आमचे आमदार आहेत, त्यांच्या माध्यमातून वरी आता लातूर जिल्हा परिषदेला सत्ता ही महायुतीची असणार आहे, त्यांच्या माध्यमातून आम्ही जनतेला दिलेले विश्वास आम्ही सार्थ ठरवू, पात्र ठरू आणि कामं करू, काही अडचण नाही त्याच्यामध्ये. संजय भाऊ असल्यामुळे आम्हाला कुठलीही अडचण येणार नाही. संजय भाऊच्या माध्यमातून अनेक विकास कामाला गती मिळालेली आहे आणि यापुढे त्याच पद्धतीनं त्यांनी कामं करतील आणि अशाच पद्धतीनं आम्ही सुद्धा कुठे राहिलेले कामं त्यांना सुचवून करून घेण्याचा प्रयत्न करील.
Okay, thank you so much. हे आज आपल्यासोबत जोडले होते विनोद कांबळे साहेब, जे की जिल्हा परिषद आणि पंचायत समिती जे निवडणूक झाली होती त्याच्यामध्ये त्यांना यश न मिळता सुद्धा ते पुन्हा आपल्या जनतेसमोर त्याच पद्धतीने, त्याच जोशाने आणि त्याच आत्मविश्वासाने पुन्हा जनतेच्या सेवेसाठी ते तत्पर आहेत. तर असंच पाहत राहा आवाज तुमचा, साथ आमची. Thank you so much.